आमदार स्थानिक क्षेत्र विकास कार्यक्रमाअंतर्गत दिव्यांगांसाठीचा दरवर्षीचा तीस लक्ष रुपये निधी दरवर्षी खर्च करण्यात येत नसल्यामुळे तसेच संजय गांधी निराधार मानधन वाढविण्याच्या मागणीसह अधिवेशनात दिव्यांगांचे प्रश्न उपस्थित करत नसल्याच्या निषेधार्थ काल सकल दिव्यांग कल्याण कृती समिती व दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळाच्या वतीने संघटनेचे अध्यक्ष राहुल साळवे यांच्या नेतृत्वात आमदार बालाजी कल्याणकर व आमदार हेमंत पाटील यांच्या घरासमोर आक्रोश मोर्चा काढून दिव्यांगांनी अर्धनग्न अवस्थेत भीक मागो आंदोलन केले. याप्रसंगी दिव्यांगांनी जोरदार नारे देत शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले. भीक मागो आंदोलनात नागरिकांनी दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये व शंभर रुपये आमदारांच्या नावावर भीक वाटली. आंदोलनादरम्यान पोलीस प्रशासनाच्या वतीने तरोडा नाका व मालेगाव रोड अशा दोन्ही भागात तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
प्रचार करून जर दिव्यांगाचा निधी खर्च करत नसाल तर मी तुमचा आज जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. महा सध्याला सत्तेत असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असतील, शिंदे गटाचे असतील किंवा भाजपाचे असतील, कुठलाही मुख्यमंत्री असेल, केंद्राचा मंत्री असेल, पालकमंत्री असेल, एकालाही आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या
आज बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ती संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य, दिव्यांग वृद्ध मित्रमंडळ महाराष्ट्र राज्य आणि सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने आज आमदार स्थानिक क्षेत्र विकास निधीमधला दिव्यांगांचा दरवर्षीचा तीस लक्ष रुपये खर्च न झाल्याच्या निषेधार्थ आज आम्ही विधान परिषदेचे आमदार हेमंतभाऊ पाटील साहेब आणि नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बालाजीभाऊ कल्याणकर साहेब यांच्या निवासस्थानावर आम्ही आक्रोश मोर्चा काढून अर्धनग्न अवस्थेमध्ये भीक मागू आंदोलन आयोजित केलं होतं. आम्ही हेमंतभाऊ पाटील यांच्या निवासस्थानावर जाण्याआधीच त्यांनी हेमंतभाऊ पाटील हे घरी नसल्यामुळे आम्ही थेट आणि तसेच बालाजीभाऊ कल्याणकर साहेबांनी मला आग्रह केला की ते सकाळपासून वाट बघत होते, त्यांना मुंबईला निघायचं आहे अधिवेशनासाठी, त्यामुळं आम्ही शेतकरी पुतळ्यापासून थेट बालाजीभाऊ कल्याणकर साहेब यांच्या मालेगाव रोड स्थित त्यांच्या कार्यालयावर घरावर आम्ही आक्रोश मोर्चा काढला आणि अर्धनग्न अवस्थेमध्ये भीक मागू आंदोलन केलं. आमच्या आंदोलनाची दखल घेऊन माननीय आमदार महोदय बालाजीभाऊ कल्याणकर साहेबांनी येऊन आंदोलनकर्त्याची आमची भेट घेतली आणि आमचं निवेदन स्वीकारून आम्हाला आश्वासन दिले की आमदार स्थानिक क्षेत्र विकास निधीमधला जो दरवर्षीचा तीस लक्ष रुपये निधी निधी आहे हा निधी केवळ आणि केवळ दिव्यांगावरच दरवर्षी खर्च करण्यात येईल. हा निधी कुठं इतर विकास कामावर खर्च करण्यात येणार नाही, कुठल्या दलित वस्ती निधीमध्ये वळवणार नाही किंवा कुठल्या रस्त्या विकास कामावर रस्त्यामध्ये खर्च करणार नाही, तर ते निधी हा दिव्यांगावरच खर्च करणार असे आश्वासन दिले. तसेच आमची दुसरी एक मागणी होती की संजय गांधी निराधार अनुदान योजना योजनेमध्ये या मानधनात दिव्यांगांना पंधराशे रुपयामध्ये साधा गॅस सिलेंडर येत नाही, दुधाचे येत नाही किंवा त्याचं उदरनिर्वाह भागवणं फार कठीण झालं आहे. तर आमची मागणी होती की आता जो अधिवेशन सुरू होणार आहे या अधिवेशनामध्ये त्यांनी दिव्यांगासाठी संजय गांधी निराधार अनुदान योजनेचं मानधन वाढविण्यात यावं अशी त्यांनी मागणी लावून धरावी अशी आम्ही विनंती केली. तर त्यांनी आमच्या विनंतीला मान ठेवून सदरची ही मागणी अधिवेशनामध्ये लावून धरणार असे आम्हाला आश्वासन दिलं आहे.